पिंपळगाव बसवंत शहराच्या मध्यभागी असलेल्या बांबूचा गोडाऊनला आग. आगीत झाले लाखो रुपयांचे नुकसान. पिंपळगाव बसवंत शहराच्या मध्यभागी असलेल्या बांबूच्या गोडाऊनला लागलेल्या आगीमुळे क्षेत्रातील नागरिकांना प्रचंड हानी झाली. या आगीतून लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती मिळाली आहे. आग विझवण्यासाठी अग्निशमन प्रशासनाने त्वरित कारवाई केली आणि त्यांच्या शर्तीच्या प्रयत्नांमुळे आग थोड्यावर संयमित केली जाण्यात आली. आगीच्या वेळी त्या क्षेत्रातील नागरिकांनी प्रचंड गर्दी केली आणि त्यांच्या स्वतःच्या सुरक्षेसाठी फार मोठ्या प्रयत्नांची आवश्यकता झाली. अनेक लोकांनी स्वतःचे पार्श्वभूमीचे काम केले आणि इतरांना मदत केली. अग्निशमन प्रशासनाच्या कार्यक्षमतेचा आढावा घेणे आणि त्यांच्या सुविधांमध्ये सुधारणा करणे यावर भर देण्याची गरज आहे. तसेच, नागरिकांनी आग सुरक्षा बाबतच्या जागरूकता वाढवण्यासाठी आणि आग विरोधातील मूलभूत प्रशिक्षण घेण्याची गरज आहे.
तिकडे घ्या, तिकडे वडा थोडं थोडं तिकडं जाऊ दे तिकडं. पुढे पुढे नका.